Maharashtra today twenty four news, सत्य परिस्थितीचा सविस्तर आढावा.
पनवेल नवी मुंबई. राज्य उत्पादन शुल्क विभागाने तळोजा येथे केलेल्या धडक कारवाईत एक कोटी रुपये किमतीच्या गांजासह एक वाहन हस्तगत केले आहे. तसेच या प्रकरणी दोन जणांना ताब्यात घेण्यात आले आहे. राज्य उत्पादन शुल्क भरारी पथकास मिळालेल्या बातमीनुसार पनवेल मुंब्रा महामार्गावर तळोजा येथे गांजा या अंमली पदार्थाचा मोठा साठा वाहतुकीस येणार आहे असे कळाले. यानंतर उत्पादन शुल्क विभागाच्या पथकाने त्या ठिकाणी पाळत ठेवून छापा टाकला असता एक महिंद्रा कंपनीची गाडी तेथे आली व या गाडीमध्ये आरिफ जाकीर शेख पंचवीस वर्ष राहणार सायन कोळीवाडा व परवेज बाबू अली शेख एकोणतीस वर्ष राहणार सायन कोळीवाडा यांच्या कब्जातील पांढऱ्या रंगाच्या नायलॉन गोण्यामध्ये चारशे चौदा किलो अंदाजे एक कोटी रुपयांपेक्षा जास्त किमतीचा गांजा साठा मिळून आला. सदर आरोपी इसमाच्या कब्जातून एकूण एक करोड तेरा लाख नव्वद हजार किमतीचा गांजा, वाहन व मोबाईल असा मुद्देमाल जप्त करण्यात आला असून त्यांना अटक करण्यात आली आहे. महाराष्ट्र टुडे मराठीसाठी ब्युरो रिपोर्ट कासिम अली सय्यद, नवी मुंबई.
आजच महाराष्ट्र टुडे ट्वेंटी फोर न्यूजला सबस्क्राईब करा आणि सत्य परिस्थितीचा सविस्तर आढावा पहा.